ब्रह्मादिका पार नुलंगवे सामर्थ्ये, ब्रह्मादिका पार नुलंगवे सामर्थ्ये,
ब्रह्मादिका पावे उल्लंघने सारखे, ब्रह्मानंद पार उल्लंघने सारखे.
कराहाची विचार तरा भव सिंधू पार, ब्रह्मादिका पार नुलंघवे सामर्थ्ये,
विचार तरा भव सिंधू पार, ब्रह्मादिक वेद
नुलंघवे सामर्थ्ये. हा भव सिंधू भव दुस्तर भव नदी म्हणजे हा संसार आहे. संसार म्हणजे हे कपडे लत्ते, हे भांडे कुंडे, हे संसार नाही. पुनरपि जननम पुनरपि मनरम मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, हे संसारे कलुदुस्तारे कृपया पारे पाही मुरारे भजगोविंदम बूढमते. पुन्हा पुन्हा जन्माला येणं, मरणं म्हणजे आईच्या उदरामध्ये पुन्हा पुन्हा जाणं.
किती वेळा जन्म यावे, किती वावे
फजित,
किती वावे फजित, किती वावे फजित,
किती वेळा जन्म यावे, किती वावे फजित, किती वावे फजित, किती वावे फजित,
किती वेळा जन्म यावे, किती वावे फजित, किती वावे फजित, किती वावे फजित, किती वावे फजित, किती वावे फजित,
किती वेळा जन्म यावे,
किती वावे फजित, जन्म यावे, किती वावे फजित, किती वावे फजित, वावे फजित.
किती वेळा किती
परंपरेने संत सांगतात, काय सांगू गर्भीची यातना मज भोगिता नारायणा मांस मळमूत्र जाना तुझ क्षणोक्षणा द्या. तसं महाराज आईच्या उदरामध्ये बाळाची खूप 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 बिकट अवस्था, खूप वाईट अवस्था असते. आई गरम गरम चहा पिते, ते बाळ पोटमध्ये असतं, अंगावर कातडीसुद्धा नसते आणि ते चहा गरम गरम पडतो. आई सपासप त्या भाजीचा रस्सा ओढते, तो त्या बाळाच्या अंगावर किती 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 वेदना होत असते. नाकी तोंडी कृमीकडे गर्भवासाचे दुःख गाडे कवना पुढे. साधू संतांनी एवढं वर्णन केलेलं आहे ना, खूप दुःख आहे, खूप दुःख आहे. आणि म्हणून संत सांगत की बाबा हे जन्म मरणाच्या दुःखापासून तुम्ही सुटण्याचा काय करा, प्रयत्न करा. कारण की तुम्ही जर प्रयत्न केला नाही ना, हे पुन्हा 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 हा फेरा चालू राहणार आहे. कशा पद्धतीने एक सुंदर असं नगर होतं, त्या नगरीमध्ये च असं चौकडून त्याला काय केलं होतं, बंदिस्त केलेलं होतं. एकच दरवाजा जाण्याचा, एक दरवाजा येण्याचा दरवाजा. काही काही महालांना चार असतात, त्याला एकच होता. आणि आंधळा त्या नगरीमध्ये घुसला घुसला घुसला, त्याला निघायचं होतं. नेमकं काय व्हायचं, तो असं भिंतीला हात लावत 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 यायचा आणि जेव्हा दरवाजा आला की तेव्हा असं काहीतरी खाजवायचा आणि पुढे निघून जायचा. आणि पुन्हा तो दरवाजा निघून गेला की पुन्हा मग चाचपडत चाचपडत पुन्हा यायचा आणि नेमकं दरवाजाला का पाय खाजवायचा, पुढे निघून जायचा.
असं चालूच राहिलं, पण त्याला तो दरवाजा काही सापडला नाही. कारण की ज्या वेळेला दरवाजा सापडला ना त्या वेळेला तो नेहमी झोपलेला राहिला. तशा पद्धतीने हे जे चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहे ना ते अनेक प्रकारच्या बिकट भिंती आहे, पण मनुष्य
मग लागे वारा मानवाचा, मग लागे वारा
कोण होतं ते तुम्हाला
मानवाचा
न लगे वारा मानवाचा.
मानवाचा न लगे वा
एक एक योने कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा, मग लागे वारा मानवाचा.
एक
एक योने कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा, मग लागे वारा
मानवाचा.
म्हणजे तो मनुष्यरूपी दरवाजा एकदा का सापडला ना आणि तो जर सुटला ना आपल्याकडून, परत एक एक योनी कोटी कोटी फेरा अशा पद्धतीने आहे. म्हणून नाम संत सेना महाराज संत सेना महाराज म्हणतात की कराहाची विचार तरा भव सिंधू पार. आता कोणी कोणी केला, काय काय केला, कशा पद्धतीने केला, का बरं केला, ते आपल्याला एवढं पाहायला वेळ नाही. पण मग डायरेक्ट काही ऐकणारे यांनी विचारलं, महाराज तुम्ही म्हणतात भवसिंधू पार करायचा, याच्यामध्ये अनेक दुःख आहेत, ब्रह्मादिक देवांना सुद्धा हे दुःख भोगावं लागलेलं आहे, मग त्यासाठी काय उपाय करावा लागेल? ते म्हटले दोनच उपाय. अभंगाचं दुसरं चरण.
धरा संताचे संगती, धरा संताचे संगती, हो धरा संताचे संगती, धरा संताचे संगती,
हो धरा संताचे संगती, धरा संताचे संग, धरा संताचे संगती, धरा संताचे संग,
संताचे संगती, मुखी नाम रात्री, मुखी नाम रात्री, मुखी नाम रात्री.
संतांची संगती, मुखी नाम रात्री, मुखी नाम रात्री, मुखी नाम हो रात्री.
संताचे संगती, मुखी नाम रात्री, मुखी नाम रात्री मुखी नाम रात्री.
धरा संतांची संगती मुखे नाम हो रात्री, मुखे नाम हो रात्री, मुखे नाम हो रात्री.
धरा संताचे संगती, धरा संताचे संगती,
ओ
धरा संताचे संगती.
धरा संताचे संगती.
महाराज म्हणतात पहिले तर तुमची संगत बदला, भलते सलत्याच्या संगतीत राहू नका, कारण की पतन उद्धार संघाचा महिमा. माणसाची प्रगती चांगल्या लोकांमध्ये राहिल्यावरच होते, मूर्ख लोकांमध्ये राहिल्यानंतर माणसाची कधीही प्रगती होत नाही. म्हणून चांगल्यासोबत राहावं, वाईटांसोबत राहू नये. महाराज पेणाऱ्यांसोबत तुम्ही राहिले जरी ना, नुसते तुम्ही ते शिवले सुद्धा नाही ना त्या वस्तूला, तरीच लोक सहज म्हणतील त्यांच्यासोबत राहतो तर महा बी थोडी थोडी, हा स्वाभाविक आहे. त्या ढवळ्या शेजारी पवळं बसवलं वाण नाही पण गुण आलं असं म्हणतात ना. संगती जीवनामध्ये फार काय आहे महत्वाची आहे, म्हणून चांगली संगत करा. भागवतामध्ये स्पष्ट लिहिलंय, जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रियः सुले भगवत रूपे मनसंधारयद्यः. सुखदेव भगवान सांगतात परीक्षितला की बाबा मनाला जिंकायचं आहे, सुखी व्हायचंय तर या चार गोष्टी कर. पहिलंच सांगितलं जितासनो, एका आसनावर बसण्याची सवय, आणि दुसरी गोष्ट जित संगो, चांगल्या संगतीमध्ये राहा, कारण की संगतीचा फार मोठा परिणाम माणसाच्या जीवनामध्ये होतो. आणि म्हणून संगती करायचीच आहे ना, आणि मनुष्य एकटा राहू शकत नाही, कारण की संघातूनच माणसाचा जन्म आहे, स्त्री पुरुषाच्या संघातून जन्म आहे, म्हणून माणसाला संगत करावी लागतेच, संगतीशिवाय राहू शकत नाही. मग भलत्या सलत्याची संगती करण्यापेक्षा संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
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 अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी,
खुल गए आपके
भाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी
आबा संतांच्या संग कबीर महाराज म्हणतात संतन के संग लाग रे. अरे के संत के साथ में रे, क्या करना है? कबीर महाराज कहते हैं संत संग में तीन गुण है, हर कोई लागत पाव, खाने को मिष्टान्न मिले, bhajan किया तो वैकुंठ में, नहीं तो नरक में जाओ. पहिली गोष्ट, हे कपडे घातले का कोणी बी पाया पडतं. आता हे आमचे महाराज यांचे सुद्धा तुम्ही पाया पडू काय हे संत संगतीमध्ये. हा, म्हणून खाने को मिष्टान्न मिले, कभी बासुंदी मिले, दोपहर में पुरण पोया मिले. हा, संत संगतीचा हा परिणाम आहे. पण bhajan केलं तरच स्वर्ग आहे, अन्यथा नरक आहे. म्हणून संतांच्या संगतीमध्ये संतन संग कर पुण्य कमाई, पाग सके तो मन पाग रे, ओ तेरी अच्छी बनेगी. म्हणून संतांच्या संगतीमध्ये bhajan करायचं, कीर्तन करायचं. म्हणून संत सेना महाराज म्हणतात की बाबा धरा संतांची संगती, संतांच्या संगतीत जोडा पंगती, असं सांगितलं नाही. संतांच्या संगतीत मुखी नाम अहोरात्री. आणि संतांच्या जरे ज्या संतांच्या संगतीमध्ये नाम नसेल तर तो एक तर संत नाहीये असं समजायचं. कारण की संत नामाशिवाय राहू शकत नाही. तुम्ही कोणत्याही संतांचं चरित्र घ्या. एवढे मी आता मला खूप आनंद झाला मंदिरामध्ये. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांसाठी मला मनापासून टाळी वाजवावी वाटते. तुम्हीच तुमच्यासाठी वाजवून घ्या एकदा, कारण की मी सगळ्या संतांचं मला दर्शन झालं, बरेच संतांचं मला दर्शन झालं. खरं म्हणजे थोडं वाईट या गोष्टीचं वाटतं, संतांना आपण जातीमध्ये वाटून घेतलं, पण ठीक आहे, संतांचं आपल्याला दर्शन होतं. मग मला सांगा त्याच्यातला एखादा संत सांगा की ज्यांनी देवाचं नाव घेतलं नाही. एखाद्याचं नाव तुम्हाला जो सुचेल त्या संतांचं नाव सांगा की त्यांनी देवाचं नाव घेतलं नाही, असं कोणी आहे? आहे का तुमच्या निदर्शनात, लक्षणात? अरे नाही. अरे जो नाम घेतो मग तो हे कपडे घालो का पॅन्ट शर्ट घालो का काही न घालो, तो संतच आहे. आणि मग हे कपडे घातल्यावर सुद्धा जो झोपा काढतो तो संत नाही, तो फार मोठा जंत आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणून मुखी नाम अहोरात्री. संतांचं तुम्ही प्रमाण बघा ना. संत से आपले नरहरी महाराज म्हणतात, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार, तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, दिवसभर नाही उठणार, फक्त दोन वेळ खाणार, हा सोनार नाही. हे नाही तर देवाचं नाम चिंतन करणं. हे अरे तुकोबारायांचं जीवन बघा, आपल्याला कीर्तनात म्हणावं लागतं, अरे बाबा नो कीर्तनात बसले तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, तरी काय रे, विठ्ठल विठ्ठल. तो म्हणतो बाबा नको म्हणू रे, ओ म्हणा बाप राहू दे, नको उपकार करू. नुसतं बसलेले सुद्धा म्हणत नाही. आपल्या वाणीला सांगावं लागतं की बाई कीर्तनात बसली तुला लाज वाटू दे, आपल्या वाणीला बरं, आजूबाजूवालेला नाही कोणाला, की बाई तू दिवसभर काहीच बोंब पाडत नाही, कीर्तनात येऊन बसलीये, कमीत कमी बाबा विठ्ठल विठ्ठल म्हणतो तेव्हा तरी बोंब पाडत जाय. पण तेव्हा सुद्धा नाही, तेव्हा बोलायचा चान्स भेटतो. इथं विठ्ठल विठ्ठल चालू झालं की लगेच खुसफुस खुसफुस करायला लागतात. ते विठ्ठल विठ्ठल का म्हणायला लाग-, लावतात की देवाचं नाम चिंतन आपल्याकडून झालं पाहिजे. आपली वाणी बोलत नाही आणि तुकोबारायांची वाणी आवरली जात नाही. तुकोबाराय म्हणतात बाई बस कर आता, तू म्हणू नको, पण तुकोबारायांची वाणी आवरायला तयार. नेगे नेगे नेघे माझी, नेगे नेगे नेघे माझी वाचा विसावा, नेगे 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 माझी
नेगे नेगे माझी नेगे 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 माझे नेगे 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 माझे वाचा विसावा नेगे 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 माझे
तुका माने हवा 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 सधावा,
तुका म्हणे हवा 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 सदा
तुका माने हवा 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 सधावा.
तुका म्हणे हवा हवा सदा
विठाबाई विश्वंभरे, विठाबाई विश्वंभरे भवच्छेदके, विठाबाई विश्वंभरे,
विठाबाई विश्वंभरे विठाबाई विश्वंभरे बाबा विठाबाई विश्वंभरे.
माझी मज झालंय अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलास. हे संतांची वाणी आहे. संत इतके नामचिंतन करतात. हो तुकोबाराय म्हणतात अरे जेव्हा जेव्हा आम्हाला एकांतामध्ये भेटेल आम्ही नामचिंतन करतो, लोकांतात आलो की आम्ही katha करतो. सदा नाम घोष नाम घोष सदा नाम घोष करू हरी katha, सदा नाम घोष नाम घोष सदा नाम घोष करू टाळकरी. हा हे
सदा नाम घोष नाम घोष सदा नाम घोष करू हरि katha.
सदा नाम घोष नाम घोष सदा नाम घोष करू हरि कथा.
तेने सदा चित्ता समाधान.
तेने सदा चित्ता समाधान.
सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समा सर्व सुखाल्यालो सुखाल्यालो सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार. सर्व सुखाल्यालो सुखाल्यालो सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार.
सर्व सुखालो सुखालो सर्व सुखालो सर्व अलंकार. सर्व सुखालो सर्व सर्व सुखालो सर्व अलंकार.